राज्यातील सरकारी अधिकाऱ्यांसाठी राज्य सरकारने एक जी आर काढला आहे. या सरकारी आदेशानुसार आता आमदार आणि खासदारांसमोर सर्व अधिकाऱ्यांना उभं राहावं लागणार आहे. या जी आर मध्ये स्पष्ट सांगितलं आहे की कोणताही आमदार किंवा खासदार कार्यालयामध्ये येतो किंवा जातो तेव्हा अधिकारी जागेवरून उभे राहिले पाहिजे. हा आदेश स्वतः मुख्य सचिव राजेश कुमार यांनी जारी केला आहे. या आदेशाचा उद्देश सांगताना सरकारचं म्हणणं आहे की लोकप्रतिनिधींना योग्य आदर दिला तर प्रशासन अधिक विश्वासार्ह, शिस्तबद्ध आणि जबाबदार होईल. पण याचबरोबर जी आर मध्ये एक आणखी कडक वाक्य देखील आहे. सूचना पाळल्या नाहीत तर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल. म्हणजे आता आमदार आणि खासदारांची वागणूक, भेट आणि बोलणे हे सर्व अधिकारी खूप काळजीपूर्वक हाताळणार आहेत. तसं पाहिलं तर यामागे पार्श्वभूमी आहे. अलीकडे सत्ताधारी पक्षांमधील अनेक लोकप्रतिनिधींनी तक्रारी केल्या होत्या. या तक्रारींमध्ये अधिकारी आपल्याला वेळ देत नाही, कट्टा मिळत नाही, अधिकारी आपल्या तक्रारींकडे लक्ष देत नाही असं काही आमदार आणि खासदारांचं म्हणणं होतं आणि त्यानंतरच हा जी आर काढण्यात आला आहे. दरम्यान या जी आर मध्ये काही सूचना आहेत. आमदार खासदार कार्यालयामध्ये येताच किंवा जाताच अधिकारी उभे राहतील. चर्चा सुरू असताना अधिकारी आमदार आणि खासदारांचा आदर ठेवतील आणि त्यांचे म्हणणे काळजीपूर्वक ऐकले जाईल. यासोबतच अधिकाऱ्यांकडून आमदार आणि खासदारांसोबत फोनवर नम्रपणे बोललं जाईल असंही आहे. तसंच या जी आर मध्ये सरकारने एक नियम देखील केला आहे. या नियमामध्ये लोकप्रतिनिधींकडून आलेल्या पत्रांसाठी अधिकाऱ्यांना आता स्वतंत्र नोंदवही ठेवावी लागणार आहे. आमदार किंवा खासदारांनी दिलेल्या पत्रांना दोन महिन्यांच्या आत उत्तर देणं बंधनकारक आहे. उत्तर वेळेत शक्य नसेल तर वरिष्ठांना कळवून संबंधित आमदार आणि खासदारांना देखील माहिती द्यावी लागणार आहे. जी आर मधील या पद्धतींवरून सरकारचा दावा आहे की आमदार, खासदार आणि सरकारी अधिकाऱ्यांमधील संवाद सुधारेल. यासोबतच कामकाज देखील जलद होईल. नागरिकांच्या समस्या जलद सोडवल्या जातील आणि प्रशासनाची प्रतिमाही उंचावेल असं सरकारचं म्हणणं आहे. पण प्रश्न असा आहे की ही पद्धत लोकशाहीला अधिक बळ देणार की अधिकारी आणि जनप्रतिनिधी यांच्यामध्ये आणखी हुकुमशाही पद्धतीचा दाब निर्माण करणार? कारण लोकशाहीमध्ये जनता सर्वोच्च असते आणि आता राज्यात प्रशासनाला आमदार खासदारांना पाहताच उभे राहावे लागणार आहे. सरकारने काढलेल्या जी आर बद्दल तुम्हाला काय वाटतं? हा जी आर योग्य दिशेने टाकलेलं पाऊल आहे की अधिकाऱ्यांवर जबरदस्तीचा दबाव आहे? हे कमेंट करून नक्की कळवा.